नाही, शिल्लक राहतो.
नाही, ह्याची शोकांतिका आहे, ह्याची दखल गांभीर्याने पालकमंत्री मोदयांनी घेतली पाहिजे की आज जवळजवळ म्हणजे निम्मा 90-80% वर्षाचा कालावधी संपून सुद्धा ज्या गोष्टींना प्रशासकीय मान्यता आहे, वर्क ऑर्डर झालेल्या आहेत, ते कामं अजून सुरुवात नाही, ह्याच्या गांभीर्याने दखल आणि चौकशी पालकमंत्र्यांनी करायला पाहिजे. नाही, मला माहीत नाही आता जे शेवटी हा कायदा प्रविष्ट विषय आहे, सभागृहाचे कायदे नियम वेगळे असतात आणि सभागृहाच्या नंतर शेवटी सुप्रीम कोर्टच या ठिकाणी एक फायनल अपील आहे, जे काय होईल ते आता होईल.
अपात्रते काय होईल असं वाटतं?
पण आज निकाल असताना काल मुख्यमंत्री आणि अध्यक्षांचे नार्वेकर यांना भेटायला गेले होते, काय सांगाल?
नार्वेकर यांना जाऊन भेटले, नार्वेकर मुख्यमंत्र्यांना जाऊन भेटायला गेले होते आणि सांगतात निधीसाठी मी भेटलेलो आहे म्हणून सांगतात.
स्वतः अध्यक्षच भेटायला जातात मुख्यमंत्री.
मला ह्याची कल्पना नाही. काल मी माझ्या मतदारसंघात अनेक ठिकाणी गावोगावी माझ्या भेटी होत्या, मग कोण कोणाला भेटलं आणि कोण कोणाला भेटत नाही हे सध्या मी काही बोलत नाही. धन्यवाद.
त्यावेळेला जिल्ह्यात दुष्काळासारखी परिस्थिती होती, त्या त्यावेळेला त्या त्या ठिकाणी टँकरनं पाणीपुरवठा केला होता. पण आता जतसारख्या भागात 39 टँकर सुरू आहेत, पण ते टँकरनं पाणीपुरवठा व्यवस्थित नागरिकांना केला जात नाही, शेतीलाही पाणीपुरवठा व्यवस्थित केला जात नाही. त्या संदर्भात आपण काय सांगाल?
मी सांगितलं की हे राज्य सरकार हे सत्ता टिकवण्यामध्ये आज त्यांना रस आहे, जे पक्ष फुटून आमदार गेलेले त्यांना सांभाळण्यामध्ये रस आहे. ग्रामीण भागातल्या दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांचे आणि सर्वसामान्य लोकांचे गंभीर प्रश्न आहेत. मी सांगितलं अवकाळी पावसामुळे शेतीचं नुकसान झाले, दुष्काळाच्या उंबरठ्यावर हा सांगली जिल्ह्यातला अनेक भाग उभा आहे. दुर्दैवाने जत तालुका हा दुष्काळग्रस्त झालेला आहे आणि जानेवारी महिन्यात सुद्धा जर टँकर आज सुरू करावे लागत असतील तर पुढच्या मार्च एप्रिल महिन्यात काय अवस्था होईल. आणि म्हणून जिल्ह्याच्या प्रशासनाने आणि व सरकारने याची गांभीर्य दखल घेऊन आज दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना आम्हाला या ठिकाणी सांगली जिल्ह्याला मदत करावी अशी विनंती आहे.